आपल्यासोबत बोलण्यासाठी VIJAY KUMBHAR, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. सर, नेमकं स- काय सांगाल पुण्यातील पार्थ पवार हा जमीन घोटाळा?
या जमीन घोटाळ्यामध्ये जसं अजित पवार असतील, पार्थ पवार असतील किंवा सगळेच म्हणत होते की आमचा काही संबंध नाही, हे जे काही घडलंय ते आम्हाला माहिती नाही. मध्यंतरी मी एक डॉक्युमेंट बाहेर काढलं होतं की ज्याच्यामध्ये पार्थ पवारांच्या सह्या होत्या. त्यानंतर ते डॉक्युमेंट शीतल तेजवानीने शासनाकडे दिलं. ते डॉक्युमेंट आता शा पोलिसांच्या इन्क्वायरीचाही भाग आहे, त्याच्यामध्ये त्याचा उल्लेख आहे. ते जे म्हणाले होते की हे सह्या खोट्या आहेत, मी पत्र दिलं नाही, त्याच्या पुढचं डॉक्युमेंट आता पुढं आलेलं आहे की ज्या वेळेला एक जून दोन हजार एकवीसला त्यांनी ते पत्र दिलं, त्याच्या आधी चार पाच दिवस शीतल तेजवानी ज्यांच्याकडे या संपूर्ण जमिनीचं पॉवर ऑफ अटर्नी होती, म्हणजे त्याच्या संदर्भात काही करणं, कोर्टात जाणं, अमुक करणं, तमुक करणं, ती सगळी पॉवर ऑफ अटर्नी पंचवीस मे दोन हजार एकवीसला शीतल तेजवानीने पार्थ पवार यांच्या नावावर केलेली आहे. ते डॉक्युमेंट नोटराईज आहे. तेच नोटराईज ज्यांनी आता ते आणखी ॲग्रीमेंट साईन केलं त्यांचं ते. त्यामुळं हे जे म्हणतात की आम्हाला पूर्वी काही माहिती नव्हतं, तर हे सगळं साफ खोटं आहे. सगळ्यांना सगळं गेली पाच सहा वर्ष माहिती होतं. फक्त आता ते अंगाशी आल्यानंतर आपलं अंग काढून घेण्यासाठी म्हणून ते वेगवेगळ्या कहाण्या रचतायत. आणि त्याच्यामध्ये दोन्ही डिपार्टमेंट, महसूल असेल किंवा गृह असेल, त्यांचे मंत्री वगैरे सगळेच MAHARASHTRAची दिशाभूल करतायत. ही दिशाभूल थांबली पाहिजे आणि सत्य जे आहे तेही पुढे आले पाहिजे. आणि याच्यामध्ये जे जे दोष आहेत, पार्थ पवारसह आणखी जे कोणी असतील, त्या सगळ्यांना अटकही झाली पाहिजे आणि शिक्षाही झाली पाहिजे.
सर, ह्या प्रकरणाला अनेक कालावधी उलटून गेला तरी सुद्धा कोणती कारवाई करण्यात आली नाही.
आता ज्यांनी कारवाई करायची त्यांची चौकशी समिती असल्यानंतर कारवाई होणार कशी ना? कारण त्याच्यामध्ये जी पहिली कमिटी नेमली त्याच वेळेला मी म्हटलं होतं की ही कमिटी एक फार्स आहे, यांना पुन्हा मुदतवाढ मिळणार, हे काय अहवाल देणार नाही, कारण त्यांना सगळ्यांनी स्वतः स्वतःच्या विरोधामध्ये कसा अहवाल देणार ते. त्यामुळे ते चाल ढकल करतायत. त्यानंतर आणखी काही आचारसंहिता अशी काही कारणं येतील आणि वर्षानुवर्षे पुढे जाईल. त्याच्यापेक्षा आता जी डॉक्युमेंट पुढे आले त्याच्या आधारे त्यांनी पोलिसांनी हे दाखल करून पार्थसह सगळ्यांची नावं एफ आय आरमध्ये घेतली पाहिजेत.
अ, तीन अधिकारी ह्यामध्ये सामील आहेत तरी सुद्धा त्यावर कोणती कारवाई नाही, कोणते आक्षेप नाही.
कारण ज्यांनी कारवाई करायची त्यांच्याच ज्या, हे पहा, यांच्यावर कारवाई करणं कोणाच्या हातात आहे? ते मंत्री, मुख्यमंत्री, महसूल मंत्री असतील, गृहमंत्री असतील त्यांच्यावर. आता त्यांच्याच अधिकाऱ्यांची नावं पुढे, आणि त्यांनी कुणाच्या, त्यांनी काही ते स्वतःसाठी केले नाही, ते एकतर पार्थ पवारच्या मदतीसाठी केले किंवा अजितदादांच्या सांगण्यावरून केले. त्याच्यामुळे त्यांच्यावर कारवाई कोण करणार नाही? त्यांच्यावर कारवाई करायची तर ज्याच्यामध्ये आधी मूळ आरोपी आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, तर मग या अधिकाऱ्यांवर कारवाई होईल.
आणि अलीकडे माणिकराव कोकाटे यांच्या शिक्षेला सुद्धा स्थगिती मिळाली आहे.
हे पाहिजे, याच्यामध्ये आपल्याकडे एक चांगला शब्द आहे, तो फक्त मोठ्या मोठ्या लोकांसाठीच वापरला जातो, त्याला नॅचरल जस्टिस असं म्हणतात. त्याच्या खाली हे जे मंत्री वगैरे आहेत ते वर्षानुवर्ष चांगल्या मोठमोठ्या गुन्ह्यातून सुटतात पण, आणि त्यांच्या शिक्षेला स्थगिती मिळते आणि त्यांचा संपूर्ण कार्यकाळ व्यवस्थित हे केला जातो. पण याच्यासाठी कायद्यामध्ये आणखी बदल केले पाहिजेत की अशा प्रकारचे आरोप आहेत किंवा शिक्षा झालेत त्यांना काही झालं शिक्षेला स्थगिती मिळाली तरी त्यांना कुठलंही पद धारण करता येऊ नये, अशा पद्धतीचा बदल झाला पाहिजे.
सर, तुम्ही पुण्यातील मुंढवा प्रकरणाचा उल्लेख केला, तसेच पुण्यात अधिकारी आहे ई ओ डब्ल्यूचे वाघमारे, त्यांनी या चॅटमध्ये नेमका उल्लेख कशाचा केलाय?
नाही, या चॅटमध्ये एकमेकांचे नंबर देण्याचा उल्लेख आहे, पण मुद्दा तो नाही आहे. याच्यामध्ये जे सगळे अधिकारी आहेत ते कुठल्याही प्रकारे व्यवस्थित किंवा त्यांना कायद्याने नेमून दिलेलं काम करत नाहीयेत, हे याच्यातून सिद्ध होते. खरं तर जे आम्ही कागदपत्र दिली ती आता जे आयोग आहेत त्यांच्यासमोर आहेत. परत मला आणखी एका गोष्टीचं कोडं उलगडलेलं नाही, म्हणजे मुंढव्याच्या केसची चौकशी खडक पोलीस करतात, मुंढव्याच्या केसची चौकशी परत ई ओ डब्ल्यूकडे जाते आणि परत शीतल तेजवानीला एकाच गुन्ह्याच्या दोन दोन वेगळ्या ह्याच्यामध्ये अटक केली जाते. हे सगळं विचित्र आहे. म्हणजे आपण कारवाई करतोय असं दाखवायचं आहे, परंतु प्रत्यक्षात कारवाई करायची नाही, अशातला हा प्रकार दिसतोय. आणि त्याच्या संदर्भात मी मगाशी असं म्हटलं की हे जे काही चाललंय हे कायद्याला धरून चाललेलं नाही. याच्यामध्ये मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, गृहमंत्री असतील, महसूल मंत्री असतील किंवा संपूर्ण MAHARASHTRA चं किंवा पुण्याचं जे गृह विभाग आहे, म्हणजे ते पोलीस अधिकारी असतील, ई ओ डब्ल्यू असेल, हे कुणीही नियमाप्रमाणे त्यांना कायद्यानं नेमून दिलेले काम करत नाहीत, त्यामुळे ते त्यांनी करावं. अन्यथा मी आणि अंजलीताई उद्या जाऊन तिथं याच्या संदर्भात काय काय व्हायला हवं होतं त्या सगळ्याचं एक पत्र देणार आहे. खरं तर असं पत्र देण्याची गरज भासू नये, हे सगळं काम जे आम्ही करतोय ते पोलिसांचं आहे.
जर तपास अधिकारी यामध्ये असे करत असतील तर ही बाब फार गंभीर याची आहे.
तपास अधिकारी करतायत, कारण वरून सगळे खालचे अगदी तुमची समिती झाली तेव्हापासून सगळे हे एकच आहेत. तपास अधिकाऱ्यांना वेगळे असे स्वतंत्र अधिकार अजून दिलेत असं मला याच्यामध्ये वाटत नाही.
तुम्ही उद्याला उद्या पुण्याला जाऊन कंप्लेंट करणार आहात का?
हो, करणार आहे, करणार आहे, करणार आहे, करणार आहे.
कॅमेरामॅन शिवाजी काळेसोबत मी साक्षी यादव, top news marathi, Mumbai.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.